पेठ तालुक्यातील महावीर येथे हनुमान मंदिर वास्तुशांती कलश पूजा सोहळा संपन्न. जनजाती कल्याण आश्रमाच्या माध्यमातून श्रद्धा जागरण आश्रम आयाम अंतर्गत अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर पेठ तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत माडेगावपैकी महाविहीर खूप वर्षापासून उघड्यावर असणाऱ्या मारुतीरायांसाठी सुंदर अशा मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले. या प्रसंगी 1008 महामंडलेश्वर रामगिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते मंदिराच्या कळशाची पूजा करण्यात आली. महाराजांच्या स्वागताकरिता गावकऱ्यांनी चौफुलीवर गुलाब पुष्प रांगोळी काढून महाराजांची प्रथमतः पूजा करून टाळ मृदंग संबळ नृत्याच्या गजरात महाराजांची पालखी मिरवणूक हनुमान मंदिरापर्यंत करण्यात आली. यामध्ये महिला वर्ग, ग्रामस्थ, भक्तगण, बालगोपाळ मोठ्या संख्येने सामील झाले होते. यावेळी महाराजांचे स्वागत करण्यात आले. हा कार्यक्रम 2 दिवसाचा होता. पहिल्या दिवशी हरिभक्त पारायण रददास महाराज यांची कीर्तन सेवा पार पडली व घोडा कार्यक्रम करण्यात आला. या मंदिर निर्माणासाठी थेट तालुका प्रमुख कैलास गारे, श्रद्धा जागरण प्रमुख दीपक दोरडे, ग्रामस्थ तसेच जनजाती कल्याण आश्रमाचे सर्व कार्यकर्ते यांनी अधिक परिश्रम घेऊन मंदिर निर्माण करण्यात आले. जनजाती कल्याण आश्रमाची नाशिक जिल्हा संघटन मंत्री शिवदास पाडवी, नाशिक जिल्हा श्रद्धा जागरण आयाम प्रमुख हरिभक्त पारायण अश्विनीताई चौधरी, श्रद्धा जागरण प्रमुख हरिभक्त पारायण जगन चौधरी, गावकरी पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी धर्मांतरण थांबविण्यासाठी श्रद्धा जागरणच्या माध्यमातून हनुमान चालिसा चालू करावे, तसेच जनजाती पारंपरिक चालीरीतीने जतन करण्याच्या कामी जनजाती कल्याण आश्रम करत असून हनुमान चालिसा घेऊन सर्व गावकरी एकत्रित येऊन आपल्या गावाच्या विकासाचे चिंतन करावे, आपल्या गावात कोणी बाहेरील येत कोण जाते याचे निरीक्षण करावे, असे प्रतिपादन जनजाती कल्याण आश्रम श्रद्धा जागरण आयाम प्रमुख हरिभक्त पारायण अश्विनीताई चौधरी यांनी केले. यानंतर महामंडलेश्वर रमणगिरीजी महाराज यांचे प्रवचन झाले आणि कार्यक्रमाची सांगता झाली.